बॉडी मला वाटतं परभणीला येते अंतवि होईपर्यंत मी ते थांबणार आहे त्याच्यासाठी शांततेने पात पाटली पाहिजे तर काय वाटतं एकूण परभणीतील सर्व प्रकरण जर बघितलं दोन प्रकरण परभणीची बघितली तुमच्या कोणाच्या लक्षात असेल मला माहित नाही एक असच प्रकरण एक दहा दहा बारा वर्षापूर्वी झालं होतं आणि ते म्हणजे एकशे पंचवीस लहान मुलं चौदा एप्रिल चौदा एप्रिलला आणि त्यावेळेस मी पाच सहा तासात चालू होतो आणि पूर्ण परभणीतल्या जनतेने स्वतःच्या घरातले कूलर्स सादरी औषधं लागणाऱ्या मेडिकलची दुकानं जी होती त्या सगळ्यांनी असल्यावर स्वतःहून एक मदत म्हणून आणि ती गवर्मेंट मदत यायला तीन दिवस लागली होती याची मला जाणीव होती पण ते तीन दिवसामध्ये सगळं लागणारं जिथे आहे ते परभणी शहरांनी पूर्णपणे पुरवलं होतं अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे या शहराचं एक कॅरेक्टर जे आहे ते मला वाटतं त्याच्यातूनच बाहेर पडते अशी असणारी परिस्थिती आहे आप हे प्रकरण जे आहे ते नेमकं ती जी व्यक्ती आहे पवार नावाची असणारी जी व्यक्ती आहे त्यांनी जोपर्यंत कुठल्या माइंडसेट मध्ये येऊन केलेला आहे हे कळत नाहीये आणि मला वाटतं ते एवढ्या लवकर कळेल असं मला स्वतःला वाटत नाही आहे कारण का ॲडमिनिस्ट्रेशन आहे हे सगळं जे आहे ते लॉ एन्ड ऑर्डरच्या सिच्युएशनमध्ये मध्ये त्या ठिकाणी अडकलेलं आहे अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की या, या परिस्थितीवरती थोडा कुठल्याही पद्धतीने असताना भाष्य करणं आणि पोलिसांची जे ॲक्शन झालेले आहे या पोलिसांच्या ॲक्शन्स ज्या आहेत याच या कोऑर्डिनेटेड होत्या की अनकोऑर्डिनेटेड होत्या याचंही अजून असणारं कुठेही स्पष्टपणे येत नाही आहे मी शासनातल्या काही अधिकाऱ्यांशी ज्यावेळेस बोललो तर ते म्हटले पहिला आज आज आमची असलेली पहिली प्रेफरन्स जी आहे की लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणं शांतता मेंटेन <coughs> आणि एकदा एक ते झालं की मग असाल हे कोऑर्डिनेटेड एफर्ट होते की अनकोऑर्डिनेटेड एफर्ट होते याचा आम्ही असाल एक तपास त्या ठिकाणी करणार आहोत आज मी असायला मानतोय त्याच्यामध्ये की या गोष्टी जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत मला वाटतं या परिस्थितीवरती भाष्य करणं कठीण आहे असं मी त्या ठिकाणी मानतो माझा अजून असणारा इथली एस पी असतील किंवा आय टी असतील दोघांशी टेलिफोनवरतीच बोलणं झाले पण प्रत्यक्षात काही रूबरू झालेलं नाही आणि या वातावरणामध्ये मला नाही वाटत हो असणारं की एक थोडंसं मोकळेपणाने मलाही बोलता येईल आणि एस एस पी एन आय जीला बोलता येईल अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे पुन्हा मला पुन्हा सरी करून मारावंच लागेल असं मला त्या ठिकाणी परभणीमध्ये हा प्रकार घडला लाठी आला बाजूला बीड दिली सरपंचाची क्रूर हत्या होते पोलिसांचे अधिकारी आरोपी सोबत सहभागी आहे आणि सुव्यवस्थेचा जो मराठवाड्यातला प्रश्न आहे सरकार आलेला आहे आणखी गृहमंत्रालय कोणाकडे काय वाटतंय हे सर्व नाही नाही म्हणूनच मी म्हणालो त्याच्यामध्ये की म्हणजे ज्या पद्धतीचे असतात देशमुखच्या <coughs> हत्येवरची सायलन्स आहे हे माझ्या अंदाजानं एक गुड आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय तिथे शॉक मध्ये गेलेली लोक आहेत असं मी बी एड मध्ये म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो त्यांना असतात ज्याला स्टंट आपण म्हणतो माणूस जसा स्टंट होतो तसा बीडची जनता त्या ठिकाणी स्टंट आहे अशी परिस्थिती आहे आणि कोणीच बोलायला तयार नाही आहे कोणीच काही सांगायला तयार नाही आणि तुम्ही विषय काढला तर लोक रामराम करतात अशी असताची परिस्थिती आहे इथे मायांदाजांना परभणीमध्ये जे आहे ते इमोशनल इशू त्या ठिकाणी एक होता आणि ते इमो इमोशनलच्या ह्याच्यावरती फुलेशाव आंबेडकरी विचारांचा जो माणूस माणसं होती ती सगळी सहभागी झाली इन्वॉल्व्ह झाली अशी ती परिस्थिती आहे त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या घटना आहेत त्याच्यामध्ये तिथे स्टंट असल्यामुळे काहीच घडलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे ते रिएक्शन आली अशी अशी एक परिस्थिती आहे दोन वेगवेगळ्या घटना मी दोन वेगळ्या पद्धती पद्धतीने तिथे बघतोय पण हा जो स्टंटपणा जो आहे तो माझ्या अंतर्गाने मला फार भीतीदायक वाटतोय अशी परिस्थिती आहे याचं कारण की आता आपली गत अशी होणार का आपण काही बोललो तर दोन्ही बाजूने म्हणजे वंधारी समाजाच्याही बाजूने तीच आहे आणि समाजाच्याही बाजूने तीच आहे किंवा आपली गट अशी होणार का याच्याबद्दलचं असणारा लोक स्टंट आहेत आणि ती ती मला असणारं भीती फाट ज्याला आपण म्हणतो की स्केअरी ज्याला इंग्रजी शब्द आपण वापरतो अशी अशी मी त्या ठिकाणी मानतो आंदोलन झालं इथं आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी काही ठिकाणी महिला असतील काही तरुण असतील यांच्यावर मारहाण केली ते अजूनही उन्हाळ्यात तयारमेट आहे काय वाटते नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका